Solapur G R news, परिवर्तनाची लाट.
सार्वजनिक बांधकाम विभागातील विविध कर्मचाऱ्यांची काळी फीत लावून काम बंद आंदोलन. सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता संजय माळी यांच्या विरोधात, त्यांच्या कारभाराचे विरोधात माढ्याचे जनहित शेतकरी संघटनेचे अतुल खुपसे पाटील यांनी सोलापुरात नुकताच आंदोलन केला होता व त्यांच्या प्रतिमेला काळं फासला व निषेध केला होता.
त्या माहितीचा तुम्ही योग्य वापर करा.
त्या ठिका घटनेच्या विरोधात सार्वजनिक बांधकाम विभाग सोलापूरच्या वतीने आज कार्यालयासमोर सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीने काळी फीत लावून काम बंद आंदोलन करून निषेध नोंदवले.
तुमच्या आणखी काय शंका असतील, काय डाऊट असतील तुम्हाला ते आम्ही समोर बसून बैठकीत चर्चा करून आपण ते मिटवूया. त्याच्या अगोदर त्याच व्यक्तींना घंटानाद करण्याचा प्रयत्न केला.
यावेळी राज्य कर्मचारी संघटनेचे शांतनू गायकवाड, अशोक इंदापुरे, मंजुनाथ गायकवाड, साळुंके, पुंडलिक बनसोडे यासह राज्य कर्मचारी संघटनेचे निवृत्त कर्मचारी सावळे यांच्यासह अधिकारी कर्मचारी मोठ्या प्रमाणात या आंदोलनात सहभागी झाले होते.
सी ऑफिसला तसंच त्यानंतर त्यांनी अधीक्षक अभियंता कार्यालयामध्ये पण त्यांनी प्रयत्न केला की आपण घंटानाद करून माळी साहेबांना टवटव मोर्चा काढावा. मी सर्वांचा आभार मानतो. बऱ्याच जणांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. मी एवढ्यासाठी सगळ्यांना बोला म्हणत होतं, व्यक्त झाल्यानंतर आमच्या मनावरचा ताण कमी होतो आणि माळी साहेबांना वाटतं की अरे बऱ्याच जणांना त्रास होतो. साहेब खरंच तुम्ही, मी आधी मा-, माळी साहेबांना विचारलं, मी म्हणलं झालेल्या ॲक्शनला रिॲक्शन देणं ही संघटनेचा कार्यकर्ता म्हणून माझी जबाबदारी आहे. पण बऱ्याच वेळा कसं होतं, अधिकाऱ्यांवरती ह्या पुढाऱ्यांचा दबाव असतो, पर्टिक्युलरली मी नाव घेऊन सांगेन मंत्र्यांच्या खात्याच्या मंत्र्याचा दबाव असतो आणि हे लोक तुमच्या खात्यामध्ये काय चाललेलं, तुम्ही कशाला त्या लोकांना करता, त्यांना जरा सांभाळा, डोळे झाक करा.